हे जे दोन जीव आहेत या चळवळीमध्ये गेलेले आहेत बांधवांनो, आणि या दोन जीवांसाठी न्याय मिळवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी बसलात. फार तुमचे आभार आहेत बांधवांनो. माझ्या मायमावल्यांनो, रोजच एवढ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी हजर आहेत. तुमचं करावं कौतुक तेवढं कमी आहे म्हणून. आणि धम्मदान सुद्धा द्यायला आणि कुणाचंही नको म्हणून आमच्या महिलांनी ठाम निष्ठेनं हे काम केलेलं आहे बांधवांनो. हे दोन जीव कोण? विजय वाकोडे बाबा आणि सोमनाथ सूर्यवंशी आपल्या चळवळीमध्ये गेलेले आहेत म्हणून म्हणायचं आहे, दोन जीव चळवळीच्या सोनटक्के साहेब, शाहीर सोनटक्के साहेब यांना विनंती आहे त्यांनी स्टेजवर यावं. अरे दोन जीव चळवळीच्या, बघा विजय वाकोडे बाबा आणि सोमनाथ, दोन जीव चळवळीच्या हे कामी आले रे, दोन जीव
चळवळीच्या कामी आले, दोन जीव चळवळीच्या कामी आले,
हे दोन जीव हे दोन जीव चळवळीच्या कामी आले रे, हे दोन जीव
चळवळीच्या कामी आले, हे दोन जीव चळवळीच्या कामी आले.
सोमनाथ विजय बाबा, सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे,
सोमनाथ विजय बाबा
अजरामर झाले रे, सोमनाथ विजय बाबा
अमर झाले रे,
सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे. अरे दोन जीव चळवळीच्या, हो अरे दोन जीव चळवळीच्या कामी आले रे, दोन जीव
चळवळीच्या कामी आले, हे दोन जीव चळवळीच्या.
कामी आले रे.
सोमनाथ, अहो सोमनाथ विजय बाबा, सोमनाथ विजय बाबा आज अमर झाले रे.
सोमनाथ विजय बाबा आज अमर झाले रे. सोमनाथ विजय बाबा आज अमर झाले रे.
ऐका, नंबर 1 मध्ये काय लिहिलंय? आमची अस्मिता कोणी केली कलंकित,
आमची अस्मिता कोणी केली जर कलंकित, आमची अस्मिता कोणी केली जर कलंकित,
राहतच नाही आमचे तन मना किमतीत,
राहतच नाही आमचे तन मन किमतीत, राहतच नाही आमचे तन मन किमतीत.
आम्हीच दाखवितो, आम्हीच दाखवितो लढा लढण्याची रीत,
आम्हीच दाखवितो लढा लढण्याची रीत, आम्हीच दाखवितो लढा लढण्याची रीत.
भीमाचं रक्त कधी होत नाही भयभीत,
भीमाचं रक्त कधी होत नाही भयभीत, भीमाचं रक्त कधी होत नाही भयभीत.
हा लक्ष द्या इकडे, कनकुटे मॅडम कडून परत 200 रुपये आलेत. आभारी आहोत. भीमाचं रक्त कधी होत नाही भयभीत, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आम्हीच दाखवितो, आम्हीच दाखवितो रणी लढण्याची रीत, भीमाचं रक्त कधी होत नाही भयभीत,
भीमाचं रक्त कधी होत नाही भयभीत, भीमाचं रक्त कधी होत नाही भयभीत.
अरे म्हणून फुलांनी त्यांची प्रतिमा सजली रे,
त्यांची फुलाने प्रतिमा जगली रे, म्हणून मुलाची फुला जगली रे.
अरे लाखो समाज अजून अजून लाली रे. सोमनाथ विजय बाबा आज अमर झाले रे.
सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे. सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे. सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे. सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे.
काया दोघांची चळवळीच्या साठी झिजली रे.
काया दोघांची चळवळीच्या साठी झिजली रे. काया दोघांची चळवळीच्या साठी झिजली रे.
दोघांची प्राण ज्योत भीमासाठी विजली रे.
दोघांची प्राण ज्योत भीमासाठी विजली रे. दोघांची प्राण ज्योत भीमासाठी विजली रे.
भीमान फक्त भीम पाय वाट पुजली रे.
भीमान फक्त भीम पाय वाट पुजली रे. भीमान फक्त भीम पाय वाट पुजली रे.
म्हणून फुलांनी त्याची प्रतिमा ही सजली रे.
म्हणून फुलांनी त्यांची प्रतिमा ही जगली रे.
म्हणून फुलांनी त्यांची प्रतिमा ही सजली रे.
भीमान म्हणून फुलांनी त्यांची प्रतिमा ही सजली रे.
फुलाने त्यांची प्रतिमा.
लाखो समाज.
आपल्या ज्या पाठी अनावरण होणार आहे त्याचं निवेदन देण्यासाठी सगळेजण झालं, 5 मिनिटात वापस येणार.
ॲडव्होकेट पवन कुमार ॲडव्होकेट पवन कुमार शिंदे साहेब यांच्याकडून या गीताला 1000 रुपयाची देणगी दिली, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. भीमान फक्त भीम पाय वाट पुजली रे.
भीमान फक्त भीम पाय वाट पुजली रे. भीमान फक्त भीम पाय वाट पुजली रे.
म्हणून फुलांनी त्यांची प्रतिमा ती सजली रे.
म्हणून फुलाने त्यांची प्रतिमा
म्हणून फुलाने त्यांची प्रतिमा ही सजली रे.
लाखो समाज समाज अजून, लाखो समाज अजून न्हाली रे. सोमनाथ अजरामर झाले रे.
विजय बाबा अजरामर झाले. सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले.
शेवट आहे, लक्षात द्या. जेव्हा पाशवी अन्याय येतो रे,
जेव्हा पाशवी अन्याय आड येतो रे, जेव्हा पाशवी अन्याय आड येतो रे,
आमच्यात पुन्हा शीतनाक जन्म घेतो रे.
आमच्यात पुन्हा शीतनाक जन्म घेतो रे, आमच्यात पुन्हा शीतनाक जन्म घेतो रे.
विष्णू अस्मितेसाठी उठाव होतो रे,
विष्णू अस्मितेसाठी उठाव होतो रे, विष्णू अस्मितेसाठी उठाव होतो रे.
समाज जिद्दीने टोल्यास टोला देतो रे,
समाज जिद्दीने टोल्यास टोला देतो रे, समाज जिद्दीने टोल्यास टोला देतो रे.
बेडर आहोत आम्ही जय भीम वाले रे, बेडर आहोत आम्ही जय भीम वाले रे. सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे,
सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे, सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे, सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे.
अरे हो हो, दोन जीव चळवळीच्या, हे दोन जीव चळवळीच्या अरे कामी आले रे.
हे दोन जीव चळवळीच्या कामी आले रे, हे दोन जीव चळवळीच्या कामी आले रे.
सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे.
सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे, सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे, सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे, सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे,
सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे, सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे, सोमनाथ विजय बाबा अजरामर झाले रे, अजरामर झाले रे, अजरामर झाले रे.
जय भीम. या ठिकाणी आमचा हा आपल्या सेवेतला कार्यक्रम संपलेला आहे. पुढील कार्यक्रम कार्यकर्त्यांना विनंती करतो की पुढील हा ठीक आहे, थोड्या वेळाने निवेदन झाल्यानंतर आमचे आशिष भैया वाकोडे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
आपल्या सर्व महिलांमुळं हे आंदोलन गेल्या 22 दिवसापासून या लोकनेते विजय वाकोडे मैदानावर चालू आहे आणि आज आपण लोकनेते विजय वाकोडे आंदोलन भूमी नावाची पाटी या ग्राउंडवर लावलेली आहे आणि हे जे झालेलं आहे फक्त तुमच्यामुळे झालेलं आहे, म्हणून सर्व महिलांच्या हातानंच आपल्याला या पार्टीचं उद्घाटन करायचे. फक्त आता ते आपले जे कार्यकर्ते गेलेत, फक्त निवेदन द्यायला गेलेत, 5 मिनिटात यायलेत, तोपर्यंत कोणाला बोलायचं असेल तर समोर या, दोन शब्द बोला. या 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 या.
आदरणीय आमचे पोलीस उपनिरीक्षक सखारामजी टेकुळे यांच्याकडून अनमोल अशी देणगी 500 रुपये आलेली आहेत. आभारी आहोत, धन्यवाद. तसेच काल कथित मधुकर परशुराम इंगोले साहेब यांच्याकडून सुद्धा 100 रुपये आलेत, आभारी आहोत, धन्यवाद. तसेच आशाताई वाटोरे यांच्याकडून सुद्धा हे अनमोल अशी 100 रुपयाची देणगी आलेली आहे, आभारी आहोत, धन्यवाद. जय भीम, जय भीम.